ठरलं तर मग या मालिकेच्या चौदा जानेवारीच्या भागामध्ये आता तो चाळीतला छोटा मुलगा आणि अर्जुन सगळ्या चाळकऱ्यांच्या नावाच्या चिठ्ठ्या करण्यासाठी बसतात. अर्जुन मुद्दामच त्या मुलाच्या इथे बसलेला असतो आणि तो म्हणतो, शी रे, हे कसलं अक्षर काढलेलं आहेस तू? काही नाही, हे तुझं अक्षर काही मला आवडत नाहीये, दे इकडे मी लिहितो. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, ठीक आहे तुम्ही लिहा, मी तुम्हाला नावं सांगतो. असं म्हणत मग आता अर्जुन सगळा चार्ज घेतो. चार्ज घेतल्यावरती आता इकडे एक एक करत तो मुलगा नावं सांगायला लागतो. ज्या वेळेला तो नावं सांगतो इकडे अर्जुन नावं लिहायला लागतो. तो सांगतो की शाल्मली आणि अंकुश. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन नाव तर बोलतो शाल्मली आणि अंकुश, पण लिहिताना मात्र तो सायली आणि अर्जुन हेच नाव लिहितो. ती चिठ्ठी बंद केल्यावरती मग आता इकडे तो मुलगा सांगायला लागतो एकनाथ आणि प्रीती. असं म्हटल्यावरती अर्जुन ॲक्टिंग करतो एकनाथ प्रीती लिहिण्याची, पण नाव त्याचंच लिहितो. अशी तो मुलगा प्रिया आणि आता विक्रम अशी अनेक नावं सांगत जातो. चाळीमध्ये असलेली प्रत्येक जोडप्याची नावं तो एक एक करत बोलत जातो. अर्जुन ती नावं तोंडाने तर बोलतो, पण लिहिताना प्रत्येक चिठ्ठीवरती अर्जुन सायली, अर्जुन सायली, अर्जुन सायली हेच लिहित असतो. तो कोणतंही वेगळं नाव लिहितच नाही, जेणेकरून कुणीही चिठ्ठी काढली किंवा क-, कोणतीही चिठ्ठी काढली तरीसुद्धा त्याच्यावरती नाव येणार अर्जुन सायली. हीच अर्जुनची ट्रिक असते. आणि आता अर्जुन प्रत्येक चिठ्ठीवरती जवळजवळ दहा ते बारा चिठ्ठ्या असतात, प्रत्येक चिठ्ठीवरती आपलंच नाव लिहितो आणि अर्जुनचा हेतू सफल झालेला असतो. हे सगळं करत असताना इकडे आता, अ, कुसुम आणि सायली या दोघी जणी एका बाजूला उभ्या असतात आणि आता अर्जुन म्हणतो, चला चला, झाली ना चाळकऱ्यांची सगळी नावं की अजून कोणती नावं बाकी आहेत? यावरती तो मुलगा म्हणतो, नाही नाही, सगळी नावं लिहून झालेली आहेत, आता आपण चिठ्ठी काढण्यासाठी देऊया. इकडे बाकी जण पतंग तयार करणं किंवा छोटी मोठी काही संक्रांतीची कामं करणं ही कामं करत असतात. तोपर्यंत आता चिठ्ठ्या तयार होतात. चिठ्ठ्या तयार झाल्यावरती एका छोट्या स्टूलवरती त्या चिठ्ठ्यांचा बाऊल ठेवला जातो आणि आता सगळे चाळकरी जमा होतात. आता ती बाई सांगायला लागते, या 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 लवकर या, शाल्मली आणि गौतम यांनी आता नकार दिल्यामुळे आपल्याला दुसरी चिठ्ठी काढायची आहे, चला लवकर. पण आता ही चिठ्ठी काढणार तरी कोण? त्यावेळेला आता इकडे सगळ्यांच्यात कन्फ्युजन होतं, चिठ्ठी कुणी काढायची कुणी काढायची. त्याचवरती आता मात्र इकडे, अ, कुसुम म्हणते, गेल्या वेळची गेल्या वेळची चिठ्ठी काढली होती सायलीने. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, वा वा, सायलीने चिठ्ठी काढली होती ना, मग ठरलं तर. असं म्हटल्यावरती आता मधुभाऊ रागारागात त्याच्याकडे पाहायला लागतात. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, जर का गेल्या वेळची चिठ्ठी सायलीने काढली होती तर यावेळची चिठ्ठी काढण्याचा मान आपण त्यांच्या वडिलांना म्हणजे मधुभाऊंना देऊया. काय कशी वाटली माझी आयडिया? सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवायला लागतात आणि हो हो नक्कीच अर्जुन सुभेदार, तुम्ही तर तुमच्या सासऱ्यांनाच मान देताय, चालेल चालेल चला मधुभाऊ तुम्ही काढाल ना चिठ्ठी? यावरती चैतन्य म्हणतो हो हो, अर्जुनची ही युक्ती एकदम मस्त आहे, चला मधुभाऊ पटकन चिठ्ठी काढा असं म्हणत चैतन्य उत्स्फूर्तपणे बोलतो. पण मधुभाऊंचा रागाचा जळजळीत एक कटाक्ष आल्यावरती चैतन्य एकदम तोंड बंद करून बसतो. आता मधुभाऊ काही चिठ्ठी काढायला तयार नसतात. आता बाजूची चाळीतली सगळी लोकं येतात आणि आता ते सांगतात, मधुभाऊ अहो काढा की चिठ्ठी, का बसलायत तुम्ही, चला चला लवकर लवकर चिठ्ठी काढा. मधुभाऊ अगदी गप्प बसलेले असतात, त्यांना काही हू का चू करायचं नसतं आणि त्यांना चिठ्ठी पण काढायची नसते. मधुभाऊ शांतपणे बसतात. त्यावरती चाळकरी एकच जल्लोष करतात, काढा मधुभाऊ, मधुभाऊ काढा असं म्हटल्यावरती मधुभाऊंचा नाईलाज होतो. अर्जुन सुद्धा खूप कॉन्फिडंट असतो, अर्जुनला काहीही झालं तरी चिठ्ठी चिठ्ठी ही आपलीच येणार आहे असं म्हणत आता इकडे अर्जुन एकदम कॉन्फिडंटली हे सगळं पाहत असतो. त्याच वेळेला आता मधुभाऊनी चिठ्ठी काढलेली असते. चिठ्ठी काढून मधुभाऊ त्याच्यावरचं नाव सुद्धा वाचतात, पण नाव बघून मधुभाऊंच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि कुसुम सुद्धा ते नाव वाचते. कुसुमच्या चेहऱ्यावरती एक गोड आनंद येतो. चला इथे का होईना पण अर्जुन आणि सायली यांचं नाव फायनली आलेलं आहे. कुसुम खूप खुश असते, ती सायलीला इशारा करते, सायली तुझंच नाव आहे बरं का, तुझंच नाव आहे असं म्हणत कुसुम खूप खुश होते आणि आता मधुभाऊ नाव वाचून एकदम त्यांचा चेहरा पडतो. त्यानंतर आता बाजूला बसलेले चाळीतले काका म्हणायला लागतात, मधुभाऊ वाचा की, काय हो मधुभाऊ वाचा असं म्हटल्यावरती मधुभाऊ चिठ्ठी पाहत बसतात. तोपर्यंत आता इकडे चाळकरी सांगायला लागतात, मधुभाऊ अहो नाव वाचा, चला खोळंबलंय सगळं, सगळेजण पटकन कॉम्पिटिशन सुरू करतील ना, काय चाललंय असं म्हणत इकडे आता मधुभाऊंना सगळेच जण मधुभाऊ मधुभाऊ काढा चिठ्ठी, बोला चिठ्ठी, नाव काय आहे असं बोलत असतात. पण मधुभाऊ हुप्प काहीच बोलायला तयार नसतात. इकडे कुसुम सायलीला खुणावत असते, तुझंच नाव आहे, तुझंच नाव आहे. मधुभाऊ हातात चिठ्ठी घेतात आणि त्यांच्या चेहऱ्याचा राग नुसता वाढत चाललेला असतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ कुणाचं नाव आलंय? पण मधुभाऊ एक नाही दोन नाही काहीही बोलायलाच मागत नाहीत, फक्त रागारागात अर्जुन सुभेदारकडे पाहत असतात. अर्जुन विचार करतो, अरे बापरे, यांना तर खूपच राग आलेला दिसतोय, काय करायचं काय करायचं असा विचार करत आता अर्जुन त्यांच्याकडे पाहत असतो. बाजूच्या काकांचे पेशन्स संपतात. किती वेळा मधुभाऊंना विचारायचं की काढा चिठ्ठी काढा चिठ्ठी, मधुभाऊ काही चिठ्ठी काढायला तयारच नाहीयेत. मग आता ते मधुभाऊंच्या हातामधून स्वतः ती चिठ्ठी आता काढून घेतात. चिठ्ठी काढून घेतल्यावरती ते सांगतात मीच नाव वाचतो असं म्हणत ते नाव वाचण्यासाठी लागतात आणि त्यावेळेला ते आता नाव वाचतात सायली आणि अर्जुन सुभेदार. हे नाव वाचल्यावरती सगळ्यांना खूपच आनंद व्हायला लागतो. टाळ्यांच्या कडकडाटामध्ये सायली आणि अर्जुन यांच्या नावाचं स्वागत होतं आणि आता मधुभाऊंचा रागाचा पारा चढतो. चिडलेले मधुभाऊ रागारागात तिकडून आता निघून जातात. रागारागात ते आपल्या रूममध्ये निघून जातात आणि अर्जुन, सायली, बाकीचे चाळकरी सगळे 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 आनंदाने खुश होऊन टाळ्या वाजवायला लागतात. मधुभाऊ रागारागात जळजळीत कटाक्ष टाकतात आणि आता चाळकरी म्हणतात चला चला अर्जुन आणि सायली तुम्ही दोघांनी पटकन आता पतंगबाजी सुरू करा, पटकन पतंग उडवायला लागा. असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुम सायलीला इशारा करते, जा जा घे पटकन पतंग. पण मधुभाऊ रागारागात आत निघून गेल्यामुळे सायलीला आता खूप उदास वाटतं. सगळे चाळकरी म्हणतात काय झालं, मधुभाऊ आतापर्यंत ठीक होते, अचानकपणे मधुभाऊंना झालं तरी काय असं म्हणत सगळेजण आता इकडे मधुभाऊंना विचारायला लागतात. त्यावरती सायली म्हणते मधुभाऊ आपल्या रूममध्ये गेलेले आहेत, ते रूममध्ये का गेलेत ना हे मी पाहते असं म्हटल्यावरती चाळकरांना जरा प्रश्न पडतो, उलट यांच्या मुलीचं आणि जावयाचं नाव जर का आलेलं आहे तर हे असे उदास होऊन आत का निघून गेले. मग सायली आता मधुभाऊंना विचारण्यासाठी आत येते. कुसुमताईला ती म्हणते काय ग कुसुमताई, मधुभाऊंना आवडलं नाही ना हे सगळं? पण त्यावेळेला सायली विचार करते की मधुभाऊंना जरी ही गोष्ट आवडली नसली तरी अर्जुन सरांच्या चेहऱ्यावरती आज खूप आनंद आहे. आज काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी अर्जुन सरांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद अजिबात ओसरू देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा अर्जुन सरांना या सगळ्यामध्ये हा आनंद मिळायलाच पाहिजे असं म्हणत आता इकडे सायली आतमध्ये जायला निघते. मधुभाऊ रागारागात बसलेले असतात. त्यावेळेला सायली त्यांच्या बाजूला येते आणि मधुभाऊ का बरं तुम्ही असे का चिडलात? यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात मला तर काही बोलायचंच नाहीये, मला त्या अर्जुन सुभेदारचं तोंड सुद्धा पाहायचं नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा त्याचं तोंड बघण्याची माझी इच्छा नाहीये. यावरती मधुभाऊ म्हणायला लागतं, मग सायली म्हणायला लागते मधुभाऊ अहो ही चाळ आहे, कुसुमताई या चाळीमध्ये वर्षानुवर्ष राहत आहे आणि ही चाळ ही चाळ न कुसुमताईची चाळ आहे. आपण जर का आज कुसुमताईच्या या चाळीची ही वर्षानुवर्ष चालेल आलेली प्रथा नाही पाळली तर कुसुमताईला सगळेजण बोल देतील ना, म्हणजे आपण जर का त्यांची प्रथा मोडली तर कुसुमताईला वाईट वाटेल ना, म्हणून आपण या सगळ्यामध्ये ही प्रथा मोडता कामा नये. काहीही झालं तरी सुद्धा ही जर का प्रथा आता कायम सुरू ठेवली ना तर तर ही चाळीची प्रथा चालू राहील. मला काय वाटतं माहितीये का, माझं आणि अर्जुन सरांचं नाव आल्यामुळे तुम्हाला जो काही राग आलेला आहे ना तो राग तुम्ही विसरून जा आणि आता पतंग उडवण्यासाठी चला, तिकडे खेळ खोळंबलाय.
यावरती मधुभाऊ म्हणतात, खेळ खोळंबलाय, इथे आयुष्याचा खेळ खंडोबा झालाय आणि खेळाचं काय तू मला सांगतेस सायली? मुळातच त्या अर्जुन सुभेदारचं नाव इथे लिहायची काही गरज होती का? तू सांग बरं मला. म्हणजे तो चाळीतला रहिवाशी आहे का? तू इथे राहतेस ना, मग तू इथे राहतेस तर त्याचं नाव का? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, मधुभाऊ अहो तुम्हाला माहिती आहे का, सानेंची शालमली आहे ती, ती सुद्धा इकडे आले ना, मग तिचं सुद्धा नाव आहे. म्हणजे ज्या वेळेला मी इकडे गौतमचं नाव काढलं होतं ना त्यावेळेला मी तिचं सुद्धा नाव पाहिलं होतं चिठ्ठीमध्ये, म्हणून मला माहिती आहे. यावरती मधुभाऊ चिडतात आणि मधुभाऊ म्हणायला लागतात, सानेंची शालमली ही इकडे आलेली आहे नवऱ्यासोबत चार दिवस माहेरी राहायला आणि त्यानंतर मग आता तिचं नाव असलं तर काही बिघडत नाहीये, पण तुझं नाव तुझं नाव असण्याची काहीही गरज नाहीये. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, हे बघा मधुभाऊ, तुम्हाला जरी वाटत असलं की माझं नाव नसावं तरी आता चाळकऱ्यांनी मिळून माझं नाव टाकलेलं आहे ना, त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय की काही झालं तरी सुद्धा हा गेम मला खेळायलाच पाहिजे. मधुभाऊ तुम्ही बाहेर आलात तर मला खूप आनंद होईल, काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत बाहेर असणं हे मला आवडेल, पण तुम्ही नाही आलात ना तरी सुद्धा तरी सुद्धा मला आता बाहेर जाऊन हा गेम खेळायला पाहिजे. मग मग आपल्या कुसुमताईच्या चाळकरांसाठी मला हे करायलाच पाहिजे. मी बाहेर जातीये आणि हा गेम मी खेळणार आहे. पहिल्यांदा का होईना पण सायलीने या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या विरोधामध्ये जाऊन आता मधुभाऊंना निर्णयाला ठोकर मारत तिने आता या सगळ्यामध्ये अर्जुनची सा साईड घेऊन अर्जुनला या सगळ्यामध्ये आता प्रेफरन्स दिलेला असतो. काहीही झालं तरी सुद्धा आता ती अर्जुनसोबत खेळणार असते. मधुभाऊंना समजतं आपण कितीही विरोध केला तरी सायली या विरोधाला आता काही जुमानत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे आपल्याला आज आज काही आता करून माघार घ्यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मधुभाऊंना सांगून सायली तिकडून बाहेर येत असते. सगळेजण खोळंबलेले असतात की कधी एकदा मधुभाऊ येतात आणि कधी एकदा हे सगळं सुरू होतंय. त्याच वेळेला सायलीला एकटीला अचानक आलेलं पाहून सगळ्यांना जरा धक्का बसतो आणि आता सगळेजण सायलीकडे पाहायला लागतात. ज्या वेळेला सगळेजण सायलीकडे पाहतात त्यावेळेला आता मात्र मधुभाऊ येणार नाहीत ही गोष्ट सगळ्यांना समजते आणि आता सगळे सायलीकडे एकटक पाहायला लागतात. सायली सांगते, मधुभाऊ काही यायला तयार नाहीयेत, आपल्यालाच हा खेळ खेळायला लागेल. आता मधुभाऊ येणार नाहीत म्हटल्यावरती अर्जुनला खूप वाईट वाटतं. म्हणजे ज्यासाठी अट्टाहास आपण केला होता तो अट्टाहास सगळा गळून पडलेला असतो आणि आता त्याच वेळेला अचानकपणे मधुभाऊंची एंट्री बघून सगळ्यांना आनंद होतो. सगळे चाळकरी खुश होतात, चाळकरी खुश होतात, अर्जुन, सायली सगळेच जण खुश होतात. फायनली मधुभाऊ आलेले असतात.
मधुभाऊ येतात, त्यांच्या खुर्चीवरती बसतात आणि मधुभाऊ बाज बाजूच्या चाळकरांना म्हणायला लागतात, माफ करा हा मंडळी, म्हणजे मी खरं तर माझे काम आठवलं होतं म्हणून तिकडे गेलो होतो. असं म्हटल्यावरती मग आता चाळकरी म्हणतात, चला चला मधुभाऊंनो तुम्ही आलात ना, चला सगळ्यांनी आता इकडे सुरू करा बरं गेम. चला अर्जुन सायली तुम्ही पतंग घ्या, पतंग घेऊन छानपैकी उडवायला लागा, चला चला. असं म्हटल्यावरती अर्जुन तर खूपच खुश होतो आणि आता मधुभाऊ आले, मधुभाऊ आले, चला चला गेम सुरू करा असं आता ओरडून ओरडून बोलायला लागतो. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे अर्जुन आता युक्ती करतो, काहीही झालं तरी मधुभाऊंचा राग आता काढायचाच आहे. सगळेजण इकडे खूप खुश होतात. सगळ्यात जास्त खुश होते ती म्हणजे सायली, कारण फायनली फायनली मधुभाऊंच्या सोबत आता तिला छानपैकी मधुभाऊंच्या मनाविरुद्ध नाही तर त्यांच्या मनाच्या प्रमाणेच ती आता पतंग उडवणार असते. हे सगळं चालू असताना मधुभाऊंचा राग अगदी शिगेला पोचलेला असतो. ते अजूनही रागारागात रागारागात अर्जुनकडे पाहत असतात आणि अर्जुनकडे पाहत आता ते इकडे सायलीकडे पण पाहतात. सगळे चाळकरी जे जेंट्स असतात ते अर्जुनच्या टीममध्ये डिवाइड होतात आणि आता जे कोणी लेडीज असतात ते सगळ्या सायलीच्या टीममध्ये. अर्जुन दादा आपणच जिंकलं पाहिजे, अर्जुन दादा आपणच जिंकलं पाहिजे असं म्हणत आता सगळेच जण अर्जुनला चिअरअप करायला लागतात. अर्जुनला चिअरअप करत असताना इकडे आता सगळ्या बायका, सायली सायली लक्ष नको देऊ हा, काहीही झालं तरी ही कॉम्पिटिशन आपल्याला जिंकायची आहे, चल सायली उडव पतंग. छानपैकी जोराजोरात पतंग उडवण्याची कॉम्पिटिशन सुरू होते आणि अर्जुन आणि सायली दोघं जण ह्या कॉम्पिटिशनचा भाग होतात. अर्जुन सायलीकडे एकटक पाहत असतो. छानपैकी बॅकग्राऊंडला गाणं वाजत असतं. सायली अर्जुनकडे पाहते आणि आता इकडे चैतन्य सांगतो, अर्जुन सगळं फोकस तुझ्या त्या पतंगाकडे कर, सायली वहिनीकडे पाहत बसलास तर तुला ना तुला या सगळ्यामध्ये आता हरायला लागेल असं म्हणत तो आता अर्जुनला इन्स्ट्रक्शन देत असतो. अर्जुन एकटक सायलीकडे पाहत असतो. सगळ्या बायका सायलीताई सायलीताई आपल्याला जिंकायचं आहे बरं का असं म्हणत सायलीला चिअरअप करत असतात. त्यानंतर मग आता सायली अर्जुन एकमेकांकडे पाहत असतात. एकमेकांच्या प्रेमामध्ये आकंठ बुडालेले अर्जुन सायली एकमेकांना आता पतंग उडवण्याची कॉम्पिटिशन न मानता एकमेकांच्या जोडीने पतंग उडवत असतात. सायलीची नजर अर्जुनकडून हटत नसते. त्याच वेळेला अर्जुन आता सायलीने दिलेला दुपट्टा हा दुपट्टा आपल्यासोबत घेतो आणि दुपट्टा सोबत घेतल्यानंतर मग आता तो या सगळ्यामध्ये तो दुपट्टा आपल्या आता पूर्णपणे मानेभोवती गुंडाळून घेतो. सायली तो दुपट्टा पाहत बसते. हा तोच दुपट्टा असतो जो दुपट्टा घेऊन आता अर्जुन ज्यावेळेला सायली कोल्हापूरला निघालेली असते त्यावेळेला एस टीमधून तिने तो दुपट्टा टाकलेला असतो आणि तो दुपट्टा अर्जुनने घेतलेला असतो. कुसुमला सायलीला तो प्रसंग आठवतो. अर्जुन आता तो दुपट्टा हलक्या हाताने आता हळूवारपणे कुरवाळतो आणि सायलीकडे पाहायला लागतो. ज्या वेळेला अर्जुन सायलीकडे पाहतो, सायली मात्र प्रेमाने अर्जुनचा दुपट्टा आणि अर्जुन यांचं कौतुक सोहळा आता आपल्या डोळ्यांनी पाहत असते आणि खूप दुपट्टा छान दिसतोय अशा अर्थी त्याला आता खूण करते. मग सायली पतंग उडवण्यामध्ये पुन्हा बिझी होते. अर्जुन मात्र एकटक तिच्याकडे पाहत असतो. चैतन्य अर्जुनला भानावरती आणतो आणि काय चाललंय अर्जुन सुभेदार, अहो उडवा तुमचं आता पतंग, लक्ष इकडे द्या असं म्हणत तो आता अर्जुनला पतंग उडवण्यासाठी सांगत असतो. हे सगळं चालू असताना मात्र आता इकडे दोघांच्या वतीने सगळेजण चिअरअप करत असतात. अर्जुन अर्जुन सायली सायली असं म्हणत सगळेजण आता चिअरअप करत असतात. आणि आता कधी एकदा अर्जुन सायलीची कॉम्पिटिशन पूर्ण होते याच्याकडे मधुभाऊंचं लक्ष लागलेलं असतं. अर्जुन मध्येच एकटक आता थोडासा ब्लँक होतो आणि सायलीकडे पाहायला लागतो. ज्या वेळेला अर्जुन आता सायलीकडे पाहायला लागतो त्यावेळेला आता मध्येच त्याचा फोकस हलतो आणि त्याचा पतंग सुद्धा हलतो. त्याचा पतंग डळमळीत व्हायला लागतो. पतंग डळमळीत होत असताना मग मात्र आता इकडे चैतन्य त्याला आता भानावरती आणतो. अर्जुन अर्जुन काय चाललंय तुझं असं म्हणत अर्जुनला तो आता भानावरती आणण्याचा प्रयत्न करत असतो. काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा अर्जुन हे कॉम्पिटिशन जिंकला पाहिजे हे चैतन्याला वाटत असतं आणि त्यामुळे त्यामुळे तो या सगळ्यामध्ये चैतन्याला चैतन्याला आता तो उठ चैतन्य चैतन्य सांगत असतो, अर्जुन अर्जुन चालव पतंग चालव. अर्जुन थोडासा फोकस हलतो पण दुसऱ्या क्षणाला अर्जुन ताबडतोब आता भानावरती येतो आणि भानावरती आलेला अर्जुन आता लगेच पतंग उडवायला लागतो. तो ज्या वेळेला पतंग उडवायला लागतो त्यावेळेला आता इकडे सायलीकडे पाहतो, त्याचा पतंग ऑलमोस्ट कोसळायला आलेला असतो. कोसळत आलेल्या पतंगाला आता इकडे तो हळूहळू हळूहळू भानावरती किंवा हळूहळू त्याला जागेवरती आणण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला तो पतंग जागेवरती येतो तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुनकडे पाहायला लागते आणि सायलीचा पतंगावरचा फोकस हळूहळू कमी व्हायला लागतो. इकडे सगळेजण सायली सायली जिंकायचं आहे तुला, नाहीतर काही खरं नाही, काहीही झालं तरी सुद्धा आपल्यालाच ही कॉम्पिटिशन जिंकायची आहे असं म्हणत सगळेजण सायलीला मोटिवेट करत असतात. अर्जुन अर्जुन सायली सायली असं म्हणत सगळेजण आता हे एन्जॉय करत असतात आणि या सगळ्यामध्ये आता अर्जुन आणि सायली हे दोघं जण सुद्धा एन्जॉय करत असतात. दोघं एकमेकांकडे पाहत असतात, एकमेकांच्या साथीने पतंग उडवत असतात आणि या सगळ्यामध्ये दोघं जण दोघं जण खूप खुश झालेले असतात आणि आता काही का असेना पण पण आता छानपैकी दोघांच्यामध्ये बॉन्डिंग झालेलं असतं आणि दोघं जण एकमेकांच्या साथीने एन्जॉय करत असतात. सगळे चाळकरी हे करत असतात. सगळे चाळकरी याला कॉम्पिटिशन जरी समजत असले तरी सुद्धा इकडे सायली आणि अर्जुन याला कॉम्पिटिशन समजतच नसतात. ते दोघं जण या सगळ्याला समजत असतात ते म्हणजे आता प्रेमाचा वर्षाव, प्रेमाने होत असलेलं हे सगळं काम दोघं जण करत असतात. हे सगळं चालू असताना फायनली आता मात्र इकडे कुसुम सांगते, सायली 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 पतंग खाली आला तुझा, लवकरात लवकर पतंगाचा मांजा धर आणि लवकरात लवकर पतंग उडवायला लाग, असं म्हणत आता मात्र सायली पतंगाचा मांजा आपल्या हातामध्ये फुल घेते आणि काहीही झालं तरी सुद्धा आता हा पतंग आपण हलू द्यायचा नाही असं ठरवते. हे सगळं चालू असताना सायली हारते. सायलीचा पतंग खाली पडतो. खाली पडलेला पतंग बघत आता सायली या सगळ्यामध्ये थोडीशी उदास होते. सगळेजण अर्जुन सुभेदार अर्जुन सुभेदार जिंकले असं म्हणत अर्जुनला आता कौतुक सोहळा करत असतात. अर्जुनचा हा कौतुक सोहळा ज्या वेळेला चालू असतो त्यावेळेला सायली आता आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती मग आता सायली इकडे पाहायला लागते आणि सायली पाहायला लागते आणि ती आता ज्या वड्या आणि तिळगुळ तिने बनवलेले असतात त्या वड्या आणि तिळगुळ ते सगळं आता ती एका बाउलमध्ये घेते. एका बाउलमध्ये घेऊन ती पिशवीत पॅक करायला लागते. ज्या वेळेला ती पिशवीत पॅक करायला लागते त्यावेळेला कुसुम तिला छेडते, काय ग सायली काय हे करतेस, म्हणजे आता अख्ख्या चाळीला वाटतेस की काय आनंदाच्या भरामध्ये ते पेढे आणि तिळगुळ. यावरती सायली म्हणते, नाही कुसुमताई, हे पेढे आणि तिळगुळ आहेत ना किंवा ह्या वड्या आणि तिळगुळ आहेत ना हे जाणार आहेत माझ्या सासरी, असं म्हणत ती आता पॅक करून ते सगळं अर्जुनच्या सोबत तिकडे पाठवायला निघते. हे सगळं घेऊन आता अर्जुन घरी आलेला असतो. देवापुढे ते सगळं ठेवतो. घरामध्ये तिळगुळ लाडू असं काहीही झालेलं नसतं आणि त्यामुळे त्यामुळे आता या सगळ्यामध्ये सगळे जण संक्रांतीचे काळे कपडे घालून नुसते बसलेले असतात. अर्जुन आता घरी येतो. घरी आल्यावरती तो देवासमोर ते तिळगुळ आणि वड्या ठेवतो आणि त्यानंतर एक एक वडी सगळ्यांना देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं बोलायला लागतो. पण आता इकडे सगळेजण अर्जुनकडे न पाहताच त्या वड्या घेतात. हे सगळं झाल्यावरती मग आता पूर्णाची पहिली वडी खाते आणि वडी खाल्ल्यावरती पूर्णाजी म्हणते, काय ग कल्पना, अगं तू बनवल्यास का वड्या? यावरती कल्पना म्हणते, नाही पूर्णाई, मी कशाला वड्या बनवेन, मी वड्या बनवल्याच नाहीयेत. यावरती अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे मम्माचं म्हणणं, आपल्या या घरातून या वड्या बनलेल्याच नाही आहेत, या वड्या मिसेस सायलीने पाठवल्यात असं म्हणत अर्जुनने सगळ्यामध्ये आता वड्या कुणी बनवल्यात हे सांगितल्यावरती सगळ्यांची तोंड पडलेली असतात. पण अर्जुनने ऑलरेडी सगळ्यांना सायलीच्या हातच्या वड्या खायला घालून सायलीचा पूर्णपणे मान राखलेला असतो. या सगळ्यामध्ये आता ज्याप्रमाणे सायलीच्या वड्या ह्या घरात आल्यात, सायलीसुद्धा या घरात कशी येणार आणि सगळ्या सुभेदारांचं मन वड्याच्या प्रमाणेच कशी जिंकून घेणार हे सुद्धा पाहणं फारच रंजक ठरणार आहे.